राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तुम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पाचे दिवस सध्या सुरू आहेत. गणेश उत्सव सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण देशामध्ये साजरा होतोय, सुरू होतोय. त्याच उत्सवाला गालबोट लागणारा आणि काळीमा फासणारी घटना कर्नाटकमधून समोर येते. कर्नाटकमध्ये चक्क कर्नाटक पोलिसांचा प्रताप तुम्ही ऐकायला बघायला मिळेल तुम्हाला. कर्नाटक पोलिसांनी चक्क गणपती बाप्पालाच अटक केली. नीट ऐकता तुम्ही, खरी गोष्ट ही. गणपती बाप्पाला अरेस्ट करून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये, जो पिंजरा असतो गाडीचा, ज्या पिंजऱ्यामधून आरोपींना घेऊन जातात, या पिंजऱ्यामध्ये गणपती बाप्पाला ठेवलं. पूर्ण विषय काय समजून घ्या. कर्नाटकमध्ये 2 दिवसापूर्वी ज्या प्रमाणे सुरतमध्ये घटना घडली, आपल्या गणपती मंडपावरती दगडफेक झाली, तशीच एक घटना कर्नाटक येथे देखील घडली आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार समोर आलाय. आणि कर्नाटक पोलिसांचा खरं तर प्रताप हा म्हणायला लागेल की गणपती बाप्पाला अरेस्ट करून त्यांनी आरोपीला ज्या पिंजऱ्यांमधून घेऊन जातात त्या पिंजऱ्यामध्ये त्यांना ठेवले. तुम्हाला फोटोग्राफ्स काही आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या एका कुठल्या कोपऱ्यात बघायला भेटतील. म्हणजे कर्नाटक सरकारचं मानसिकता काय आहे किंवा त्यांची विचारधारा काय आहे ह्याच्यावरून आपल्याला समजेल. आज मुख्यमंत्री यांनी त्यांच्या जाहीर कार्यक्रमामधून देखील ह्या गोष्टीचा उल्लेख केला होता की कर्नाटकमध्ये गणपती बाप्पावरती कशा प्रकारे बंधन आणले जातात किंवा गणपती बाप्पाच्या कार्यक्रमावरती कशा प्रकारचं हे एक प्रकारे गणपती बाप्पांना अटक करणं म्हणजे गणेश भक्तांच्या भावनेला कुठेतरी ठेच पोहोचवण्यासारखे. तुम्ही तुमची मत आणि प्रतिक्रिया नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.